श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सत्तेचाळीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध प्रतिपदा. आजचा दिनविशेष म्हणजे आज भाद्रपद मासारंभ, रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सव्वीस आठ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एकोणचाळीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, मनुष्याच्या मनात इतर कोणतेही विचार येण्याचे बंद झाले की त्याला मनशांती मिळू लागते. माझ्या बाबतीत तसेच घडले आहे. मला फक्त एक देव, धर्म व संस्कृती फक्त ठाऊक आहे. इतर कसल्याही विषयाची आठवण मला कधीही येत नाही. मी वयाच्या दहाव्या वर्षीच सर्व ज्ञान प्राप्त झाल्यापासून स्वतःवर अनेक बंधने लावून घेतली आहेत. त्यामुळेच मला कसल्याही खाण्याचा, वस्तूचा मोह राहिलेला नाही व माझे मन कुठेही अडकून पडलेले नाही. पारमार्थिक जीवनात त्यामुळे देहशुद्धी आपोआपच सांभाळली जाते. सर्वसामान्यांच्या बाबतीत योग्य अधिकारी गुरु लाभल्यावरच त्याच्या शरीरातील सुप्त अध्यात्मशक्ती जागृत होत असते. गुरुदर्शन व गुरुस्पर्शाने या गोष्टी घडत असतात व त्यानंतरच मनुष्य आपोआपच आध्यात्मिक मार्गाने जीवन आक्रमू लागतो. मनुष्याचा मूळ स्वभाव हा पशुवृत्तीचा असतो. त्यालाच आपण नास्तिक असे लेबल लावत असतो. अध्यात्मज्योत ही गुरुदर्शनाने व गुरुस्पर्शानेच पेट घेत असते. व्यवहारात सुद्धा नुसती काडेपेटी जवळ बाळगून काही तिचा उपयोग नसतो. काडीचा जर पेटीला स्पर्श झाला तरच काडी पेटत असते. तसेच मनुष्याच्या शरीरातील अध्यात्माची ज्योत जेव्हा पेट घेते तेव्हाच तो मनुष्य म्हणून जगण्यास पात्र होतो. त्याला काही व्यसने असतील तर ती सुटू लागतात व तो सुखी होतो. हीच तुमच्या दृष्टीने होणारी खरी प्रगती समजायला हरकत नाही. त्यानंतर आचार विचार सांभाळून तुम्ही तुमची प्रगती करून घ्यायला पाहिजे.
अगदीच अपरिहार्य कारणाने आचार विचार सांभाळता नाही आले तर थोडेफार क्षम्यही शक्ती करतच असते. परंतु जास्तीत जास्त तुम्ही मनावर व इंद्रियांवर ताबा ठेवून तुम्ही शुद्ध पवित्र राहणे आवश्यकच आहे. मनुष्याला अधिक पैसा मिळवण्याची जी हाव लागते तो एक प्रकारचा अप्रत्यक्ष विकारच असतो. या पैसे मिळवण्याच्या विकारावर आवर घालण्यासाठी औषध उपचार काहीच लागू पडत नाही. संतजनांच्या दर्शनाने मनुष्याच्या सर्व विकारांवर आवर पडतो. आपल्या धर्मात व संतश्रेष्ठींमध्ये अशक्य ते शक्य करण्याची ताकद असते. त्यामुळेच आमच्यासारख्याकडून तुम्हाला प्रसाद मिळाल्यावर तुमची मने हर्षाने उजळून निघतात. हा त्या शक्तीचाच प्रभाव असतो. त्यामुळेच आम्ही तुम्हाला प्रसाद घेताना तो खाली पडू देऊ नका असे नित्य सांगत असतो. हल्ली ज्ञान व वैराग्य या दोन्ही गोष्टी लाभलेले गुरु लाभणे कठीण होऊन बसलेले आहे. गुरु हे श्रेष्ठ दर्जाचे असतील तर त्यांचा कल शिष्य हा पुढे गुरु करण्याकडे असतो. शिष्य जेव्हा गुरुपदावर जातो तेव्हा गुरूंना आनंद व अभिमान लाभत असतो. परंतु त्यासाठी शिष्यानेही तशीच स्वतःची पात्रता वाढवणे आवश्यक असते. पूर्वीच्या काळी माणसे गृहस्थाश्रमानंतर वानप्रस्थाश्रमी जाऊन ईश्वर सेवा, आध्यात्मिक प्रगती करीत असत. हल्ली वानप्रस्थाश्रम पद्धत म्हणजे प्रपंचात राहून प्रपंचाचा हव्यास सोडणे असा घेतला पाहिजे व तसे वर्तन हळूहळू केले पाहिजे. प्रपंच हा दैवाने होत असतो, म्हणजेच दैवाची साथ असेल तरच प्रपंच यशस्वी होत असतो. परमार्थ मात्र कृतीने करावा लागतो. म्हणून त्यासाठी तुम्हाला कृती करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. प्रपंच हा दैवानेच घडत असल्याने तुमच्याकडून वेगळ्या कृतीची आवश्यकताच नसते. तेव्हा पन्नास वयानंतर तुम्ही तुमचा प्रपंच पत्नीवर सोपवा व तुम्ही तुमचे सर्व लक्ष ईश्वरी शक्तीकडे केंद्रित करा. त्या शक्तीला सेवेत गुंतवून ठेवा, तरच तुमची सर्व चिंता ती शक्ती निश्चितच दूर करेल. तुम्हाला नियतीचे नियम माहिती असतीलच. ईश्वरी शक्तीच्या साहाय्यानेच तुम्ही तुमचे नशीब उंचावू शकता. ईश्वरी शक्ती तुम्हाला तशी सहजासहजी कधीही सहाय्य करणारच नाही. ईश्वरी शक्तीचे सहाय्य गुरुसहवासाने, गुरुसेवेनेच मिळू शकते. त्यासाठी गुरु हे तसे त्या दर्जाचे असावे लागतात. तुमच्या भाग्याने हे गुरुदर्शन म्हणजे तुमच्यासाठी मनुष्य रूपातील ईश्वर दर्शनच आहे, हे लक्षात घ्या. ही अवस्था मला गेली अठ्ठावन्न वर्षे तपश्चर्या केल्यानेच आली आहे. तेव्हा तुम्ही कोणीही आता आपसात द्वेष मत्सर न ठेवता, मनात कोणताही संशय न आणता या चरणांपाशी स्थिर राहा. तुम्हाला आता दुसरीकडे कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या.
गेल्या चोपन्न वर्षांच्या तपश्चर्येमुळेच हा देह विशुद्ध झालेला आहे. म्हणूनच या देहाचे पावित्र्य सांभाळण्यासाठीच मला सोवळे व स्वच्छता पाळणे आवश्यकच आहे. माझे सोवळे हे मी माझ्यासाठीच पाळीत असतो. एकंदरीत पाहिले तर आमचे पावित्र्य हे तसे काही तकलादू नसते. ते काही तुम्ही शिवल्याने कधीच कमीही होत नसते, परंतु मीच फार जागृत राहत असल्यानेच काळजी घेत असतो. शृंगेरीच्या शंकराचार्यांनीही मला असा कोणाचा बाहेर स्पर्श झाला तर तिकडे दुर्लक्ष करीत जा असे मागेच सांगून ठेवले आहे. भगवान शंकराने शंकराचार्यांच्या तसेच विठ्ठलाने नामदेव तुकाराम इत्यादींच्या संतांच्या कायेत प्रवेश केल्यानेच ते येथे प्रगटले व त्यांनी कार्य केले. म्हणूनच ते परमोच्च अवस्थेला गेले.
सामान्यांच्या बाबतीत दुष्ट व क्षुद्र शक्ती त्यांच्या कायेत प्रवेश करीत असते.
त्यामुळेच त्यांना अहंकार व क्षुद्र वृत्ती येत असते. सामान्य माणसे जोपर्यंत सत्कार्य ईश्वरी शक्तीची सेवा करीत नाहीत तोपर्यंत ती दुष्ट शक्तीच सामान्यांच्या शरीरात वास करून असते. ईश्वरी शक्तीची सेवा नामस्मरण केल्यानंतर गुरु सहवासात गेल्यावर दुष्ट शक्ती काया सोडून निघून जात असते. तोपर्यंत मनुष्याला वाईट वासना विचार येत असतात. अन्नामुळे ही दुष्टशक्ती शरीरात प्रवेश करत असते. म्हणूनच मी तुम्हाला शुद्ध सात्विक अन्नग्रहण करण्यास नित्य सांगत असतो, हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.